LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मला कळली बातमी की कवठे महांकाळ कारखाना मल्टीस्टेट करायचा आहे काका, मल्टीस्टेट.
5 मिनिटं, 5च मिनिटं.
मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब हे करू नका, आमच्या कारखान्याची वाट लागेल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही. त्यावेळेला कसं उभं केलं ते आमच्या जीवालाच माहिती आहे. चालू आहे कारखाना, तुम्ही काही मल्टीस्टेट करायच्या नादाला लागू नका. पवार साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं, ते RR ऐकना. म्हटलं कारखाना कोणी उभा केला? तर कारखाना आता तुम्हालाच माहिती. म्हटलं मी होतो त्यात, पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता RR ऐकत नाही. काय संबंध RRचा या कारखान्यात बोलायचा? का तुमचा चेला आहे, तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याचंच ऐकायला लागलाय? काय अर्थ आहे या गोष्टीला? न ऐकता तो मल्टीस्टेट केला, कारखाना बंद पडला, 5 वर्ष झाली, आता वाट लागली कारखान्याची.